एक 450 ते 500 किलो माल तोडलाय आतापर्यंत.
तुटलाय
एक हा 8 ते 10 तोडं झाल्यात.
आतापर्यंत
हा, आतापर्यंत आम्ही 450 ते 500 किलो आजपर्यंत.
हार्वेस्टिंग झालंय ऑलरेडी.
फारच.
हा, हार्वेस्टिंग चालूच आहे रोजचं, 60-70 किलो चालूच आहे.
रोज तोडताय 7
हा वय, रोज होते. पण
तर ह्या अपेक्षित उत्पन्न काय आपलं एवढं
अपेक्षित ह्याच्यात एक 2 ते 2.5 टन निघावं.
10 गुंठ्यात?
10 गुंठे.
त्यात बेसोडोस मध्ये काय झालंय, झाडाची ताकद अशी वाढल्यागत दिसत्या.
हा.
हा, आणि काळुकी अजून कमी झालेली नाही. 2 महिने होईत आलं प्लॉटला.
एकेकांच्या बागात तर फुलं लागायच्या आधीच करप्यानं गेल्या.
गेलेले तो.
तुमच्या बागेत बघितलं तर आता अजिबात करप्या कुठंच दिसत नाही.
नाही नाही, करपा नाही.
म्हणजे
नमस्कार सर, आपला संपूर्ण परिचय द्या.
नमस्कार, मी अजय चव्हाण, राहणार तळसंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
तर ह्यो आपला झेंडूचा प्लॉट आहे. आता ह्याला आपण SB टेक्नॉलॉजीचा काय काय यूज केला आहे?
त्याला आम्ही एक पहिल्यांदा पहिल्यांदा भेसळ डोसमध्ये 10-26 एक बॅग आणि कृषीधन आपलं 2 बॅग.
हां हां, 2 बॅग. एक क्षेत्र किती आहे?
हे क्षेत्र 11 गुंठ आहे.
11 गुंठ्याला बेसलला 2 बॅग आणि 10 सव्वीसची 1 बॅग वापरली.
एक बॅग.
कृषीधन 2 आणि परत नंतर कसं काय काय वापरलं?
कृषीधन 2. नंतर मग आपला आता आता दुसरा भेसळ डोस भरला 45 दिवसानंतर, तो 9-24-24 एक बॅग आणि कृषीधनच्या 2 बॅगा.
हां हां, 2 बॅगा वापरल्या. आणि परत नंतर सॉईल ॲप्लिकेशनमध्ये काय काय वापरलं होतं?
सेटिंग सॉईल आपलं वापरलं आणि त्यानंतर फ्लावर वापरलं आपलं फुलकळीसाठी वय सेटिंग आणि क्रॉप वापरलं, फुटवेल क्रॉप फुलकळीचं आपलं फ्लावर वापरला आहे.
हां, फुलके वेळी आणि क्रॉप वापरलं, म्हणजे फुटव्याला क्रॉप आणि फुलक्याच्या वेळी फ्लावर वापरलं.
आता हे रान आता ह्यात हे आलत साहेब आलत, रानाची आम्ही मशागत करायला चालू होते त्यावेळी त्या मशागत केली त्यावेळी पूर्ण चिखल होता आणि कमरे एवढं तण होतं यात.
एकदम पावसाचं मशाल केलं असं
म्हणजे ह्या
पावसाचं मशागत केलेलं आहे, रेबडी झाड अशी चिखली गत.
हे झालं, रेबडी एकदम झालते आणि त्यात कोण म्हणणार नाही, म्हणजे प्लॉट एवढा सक्सेसफुल झाला, त्यातून एवढा सक्सेसफुल झाला प्लॉट.
हा तुम्ही आता SBT किती वर्ष झाली यूज करताय?
पहिले
आता आम्ही हे पहिलंच वर्ष आमचं, एक 5 ते 6 महिने झाले. हे दुसरा प्लॉट आमचा,
झेंडूत किती वर्ष काल झालं काम करताय तुम्ही?
3 वर्ष.
3 वर्ष झालं तुमचा कंटिन्यू झेंडू असतो.
होय होय.
मग त्या प्रॅक्टिसमध्ये, तुमच्या जुन्या प्रॅक्टिसमध्ये आणि SBTच्या प्रॅक्टिसमध्ये तुम्हाला काय बदल वाटतो?
त्यात बेसोडोस मध्ये काय झालंय, झाडाची ताकद अशी वाढल्यागत दिसत्या.
हा.
हा, आणि काळुकी अजून कमी झालेली नाही. 2 महिने होईत आलं प्लॉटला. एक 450 ते 500 किलो माल तोडलाय आतापर्यंत.
तुटलाय
एक हा 8 ते 10 तोडं झाल्यात.
आतापर्यंत हार्वेस्टिंग झाले, पण
450 ते 500 किलो.
आता वाटत वाटत मी नाही की आता
झाडावरती अजिबात कुठेही ट्रेस दिसत नाही.
होय
500 किलो निघालाय मला.
कोणी म्हणणार नाही की याचे 5-7 तोडे झाले.
होय.
तर ह्या अपेक्षित उत्पन्न काय आपलं एवढं
अपेक्षित ह्याच्यात एक 2 ते 2.5 टन निघावं.
10 गुंठ्यात
10 गुंठ्यात.
आता दसऱ्याची तयारी चालू आहे.
हा.
दसऱ्यामध्ये आता आमचा 30 ते 1 तारखेच्या आसपास दसऱ्याच्या आधी 1-2 दिवस तोडा करायचा आहे. मग आता आमचं एक 500 ते 700 किलोचं टार्गेट आहे दसऱ्यापर्यंत.
दसरा
दसऱ्यापर्यंत. हा,
हा, आतापर्यंत आम्ही 450 ते 500 किलो आजपर्यंत.
हार्वेस्टिंग झालंय ऑलरेडी.
फारच.
हा, हार्वेस्टिंग चालूच आहे रोजचं, 60-70 किलो चालूच आहे.
रोज तोडताय 7.
हा वय, रोज होते. 20 दिवस झाले.
आता मार्केट काय चालू आहे?
आता मार्केट 40-50 40-50 चालू आहे.
आता इतरांची पण फुलं असतील, म्हणजे रासायनिक बागा असतील, त्यांच्या फुलात तुमच्या फुलात काय बदल दिसतो?
फुलातली म्हणजे कसं घट्टपणा, फुलाचा कलर म्हणा, टिकवण क्षमता.
आता इथं बघितलं तर तुमचा एक नंबर कलर म्हणजे एकदम गडद पिवळा आहे.
होय.
आता इतरांच्या बागेत जर जायचं म्हटलं तर मास्क लावून जायची वेळ आली. तुमच्या बागेत गेलं फक्त झेंडूचाच वास येतो, इतर
होय होय होय.
होय.
वास कुठला येत नाही, म्हणजे कुठल्याही रासायनिक औषधाचा वास येत नाही.
नाही.
तुम्हाला रासायनिकचा म्हणजे फवारण्या काय कराव्या लागल्या का, केमिकलच्या काय फवारण्या कराव्या लागल्या?
नाही, एवढं काय आम्ही केलेलंच नाही. कारण काय झालंय, आम्ही खालनं पोषण भेसळ डोस चांगला दिल्यामुळं रोग प्रतिकार शक्तीची झाडाची वाढल्या आणि त्यामुळं क्लायमेट जरी सारखं चेंज झालं तर हा
आता या वर्षी तर एवढा भयानक पाऊस आहे की बागा टिकल्याच नाहीत बऱ्याच जणांच्या, म्हणजे एकेकांच्या बागा तर फुलं लागायच्या आधीच करप्यानं गेल्या.
नाही. होय. गेलेले होय.
तुमच्या बागेत बघितलं तर आता अजिबात करप्या कुठंच दिसत नाही.
नाही नाही, करपा नाही.
म्हणजे जसं की बॅटरी लावून जरी शोधायचं म्हणलं तरी करप्या सापडणार नाही.
तर नाही, सेटिंग चांगलं झालंय.
आणि सेटिंग आणि फुलाची ह्याची संख्या बघू शकतो आपण, पूर्ण भरलंय आणि खालनं पण तुरकं नाही, फुटवा खतरनाक फुटवा, फुटवा जबरदस्त खालनं
फुटवा महत्वाचा म्हणजे खालनं फुटवा आहे गच्च्यातनं, तुम्ही बघू शकताय.
म्हणजे
गच्च्यातनं तळायचा,
होय होय, बघू शकताय
इथं
गच्च्यातनं बघू अजिबात.
खाली हो का.
बघितलं तर तुम्ही
बांधणी किती केल्या सांगा? बांधणी तुम्ही 3 बांधण्या झाल्यात,
बांधणी आता तर 3 बांधणी झाल्यात हो का.
म्हणजे आतापर्यंत 3 वेळा बांधायला लागले.
होय होय, बांधले ही 1 2 3, आता 3 तर आहे, 3 बांधणी झाल्यात आतापर्यंत.
आणि इथं बघितलं तर दिसते
होय, 3 बांधणी आहेत.
चौथी करायला आणणार त्याला.
अजून एक बांधणी करायला लागेल.
आणि विशेष म्हणजे रानाची प्रत एकदम मुरमाडा जमीन आहे,
होय,
म्हणजे
दगड आहे, दगड माल रान आहे माल.
पूर्ण सगळं दगड पुरा दगड मारा ना.
दगडी जमीन मुरमाड शेतकरी आहेत जे म्हणजे यूज करणार आहेत किंवा जे नवीन वापरणार आहेत त्यांना काय संदेश द्याल?
काय आपल्या बजेटमध्ये आहे, SBTचं परवडणारा आहे, रिझल्ट चांगला आहे, शेतकऱ्यासाठी ते चांगलं आहे.
म्हणजे
बेसोडोस म्हणा, आपलं परत तुमच्या स्प्रेमधलं फ्लावर म्हणा, क्रॉप म्हणा, सॉईल म्हणा, म्हणजे परवडणार आहे आणि रिझल्ट जास्त काळ, हा रिझल्ट जास्त काळ टिकणार आहे.
100%. आता तुम्ही आपलं बायो NPK वापरलं, जे केमिकल्स NPK आहे आणि बायो NPK आहे त्यामध्ये तुम्हाला दोघांमध्ये काय फरक वाटतो?
ते आपलं लिक्विड फॉर्ममध्ये असल्यामुळे ह्याचा काय फायदा आहे, जास्त लगेच म्हणजे फास्ट अपडेट फास्ट होतंय आणि
क्विक क्विक क्विक
अपटेक फास्ट होतो.
आणि लवकर लागू झाल्यामुळं का नाही झाडाची ताकद म्हणा, सेटिंग म्हणा, जे ते झाडाची जी वाढायची क्षमता आहे त्या क्षमतेमध्येच ते वाढतंय. म्हणजे पुढं पण जायत नाही, मागं पण जायत नाही. आपण आळवणी घालत असताना तुमचं लिक्विड SBTचं लिक्विड फॉर्म मध्ये असल्यामुळं जरी जादा पडलं तर ते वाढत नाही जास्त बायोमध्ये असल्यामुळं.
करेक्ट.
बायामुळे.
हा, मग आपलं रासायनिकचं जे येते का नाही ते जादा पडलं हा तर त्याची हा स्कॉर्चिंग पण येते आणि झाड महत्वाचं मध्ये ट्रेस मध्ये जाते.
कॉर्थिंग कॉर्थिंग नाही येत आणि मुळाला पहिला शॉक बसतोय मुळाला.
जातो.
हा, वाढ क्षमता थांबते तिथे आणि झाड ट्रेस मध्ये आणि रोगाकडे जास्त जाते.
चव्हाण साहेब, तुमचं नाव आणि पत्ता सांगायचं.
माझं नाव शिवाजी चव्हाण, पत्ता तळसंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर 8766585025.
आपल्याला मार्गदर्शन चव्हाण सरांनीच केलेलं.
होय होय, पहिल्यापासून आता 3 वर्ष झालं आम्ही त्यांचं मार्गदर्शन चालू आहे आम्हाला.
बरं चव्हाण सर, तुम्हाला काय बदल वाटतो या बागेत?
एवढं वातावरण खराब असून आणि हिने लावल्यापासून ते पावसामध्ये आहे पूर्ण प्लॉट, पण कुठं प्लॉटमध्ये आम्हाला सुरुवातीला वाटलं होतं प्लॉट येणारच नाही, सक्सेस एवढं पूर्ण दगडासारखं झालं रान.
सक्सेस होणार नाही.
त्यातून या
रिबडी झालेली, पूर्ण
किती झालेलं
पण या दोघां मित्रांनी का नाही एवढं म्हणजे राबल्यात, जसं फळ आहे आता मिळाले.
रिबडी झालेली. होय.
की शेती परवडत नाही, तर तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
नाही, शेती परवडते की, फक्त
सगळ्यात वीक पॉईंट म्हणजे प्लस पॉईंट म्हणजे हे रान मी यांचं स्वतःच नाव आहे, फायान घेतलेलं
हा दुसऱ्या
भाडे तत्वावर
आहे, भाडे तत्वावर
भाडे तत्वावर आम्ही घेतलेलं आहे.
रान भाडं तत्व, पाणी पण भाडं तत्व.
घेऊन एवढं सक्सेस.
पाणी.
पाणी मेन यांचं इथलं काहीच नाही, रान भाडं नाही
म्हणजे स्वतःच असं काही नाही, फक्त
नाही नाही नाही,
नाही तेच ना, रान एकाच, पाणी एकाच,
स्वतःच
पाणी एकाच, पाणी यांचं ऊसवाल्यांचं पलीकडे, महा
हा, आणि मालक दुसरेच
मालक दुसरं असं आहे.
शेती जमिनीचे मालक दुसरे, त्यामुळे आमचं एक 2-2.5 टनचं तर टार्गेट आहे
दुसरे.
सगळं जुगाड लावून हिने एक केले, सगळं सक्सेस केले.
हे सगळं.
कसा पण कसा टपोर
बांधणी बघितली तरी एकच नंबर बांधणी.
एकदम एकदम टच भरले पूर्ण पूर्ण, मग पूर्ण सगळं एकदम गच्च.
असं
आणि 4 ते 5 दिवस झालं वातावरण असंच आहे, पावसा
पावसाळा वातावरण.
पावसाचं वातावरण आहे.
सूर्यकिरणच नाही.
आता तिकडच्या तोडल्यात पण असं वाटतच नाही की तुम्ही तोडल्यात,
होय, एकसारखं सगळं दिसतंय.
सगळे एक समान चालू.
सेटिंग चांगलं आहे, फ्लावरमुळं फुलकळी काढल्या, क्रॉपमुळं सेटिंग म्हणा, त्या गोष्टी चांगल्या आहेत एकसारख्या.
चालेल, धन्यवाद सर.